लसूण चोरांना अवघ्या 3 तासात केले जेरबंद. मूर्तिजापूर शहर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत फिर्यादी माणिकराव अवधूतराव खडबडकर, राहणार हायस्कूलजवळ मूर्तिजापूर, आठवडी बाजार दुकानातून चार कट्टे व लसणाचे अंदाजे किंमत 35,000 रुपये हे होते. तक्रार दिनांक 29 मे रोजी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. माननीय ठाणेदार भाऊराव घुगे यांनी तपास करून फिरून डीपी कॉट व पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी यांनी आरोपी कंजरा अटक करण्यात आली. पोलिसी हिसका दाखवतात त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपी दानिशमध्ये राजा फिरोज खान, वय 25 वर्ष, राहणार मूर्तिजापूर, इम्रान नासिर खान, नवी नंबर नवीन घरकुल मूर्तिजापूर. राजा फिरोज खान या आरोपीवर यापूर्वी अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. मोटरसायकल, कोंबड्या चोरणे, जनावरे चोरणे गुन्हे दाखल आहेत. तिसरा आरोपी फरहान खान याला अटक करणे बाकी आहे. ज्याच्या गाडीमध्ये लसणाचे कट्टे नेले तो आरोपी अटक करणे बाकी आहे. या सराईत गुन्हेगारामुळे बाकीच्या चोरीचा उलगडा होण्यास मदत होईल. शहरात चोरटे सक्रिय असल्यामुळे नागरिक तक्रार करण्याची हिंमत करत नाही. या गुन्हेगाराला अटक केल्यामुळे नागरिकांमध्ये सुटकेचा श्वास सुटला. रिपोर्टर धनराज सपकाळ, अकोला.